चला, पाणी आलेलं होतं. मी आज साडेसहालाच उठली, कारण की साडेसहालाच पाणी येतं. सर्व काही आवरून घेतलेलं आहे. तर आता इथं मी आंघोळ वगैरे पण झाली. आता इथं चहा ठेवते मी. दोन चम्मच साखर टाकली, दीड चम्मच चहा पावडर टाकलेले आहे, थोडीशी वेलची पूड टाकली आणि अद्रकचा तुकडा मी इथं कुटून टाकते, थोडासा अद्रकचा तुकडा, कारण की थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे अद्रक टाकलेलं खूप छान राहतं. तर अद्रकचा चहा बनवते मी इथं. मस्त कडक उकडून गेलेला आहे. तर चला आता मी गाळून घेणार आहे, चहा गाळून घेणार आहे मी इथं. आणि पाणी आल्यामुळे लवकरच उठावं लागतं. ज्या दिवशी पाणी येतं ना त्या दिवशी खूप लवकर उठावं लागतं, कारण की कारण की साडेसहाला पाणी येतं त्यासाठी. तर बघा चहासुद्धा माझी इथं गाळून झालेली. आता यांना देते चहा, नंतर मी पण घेणार आहे चहा. आणि बघा आता यांना भूक लागली, त्यांच्यासाठी आता थोडीशी खिचडी बनवणार आहे मी आणि कडाण्याच्या दशम्या बनवणार आहे. ही खिचडी गरम करणार आहे. रात्रीची खिचडी थोडीशी उरलेली होती, तर कडाण्याच्या भाकरी आणि खिचडी नाश्तासाठी इथं मी करून घेणार आहे. तर सर्वात आधी मी इथं बघा दूध ठेवायचे फ्रीजमध्ये. चहा केली त्यासाठी दूध बाहेरच ठेवलेलं होतं मी, तर आता ठेवणार आहे फ्रीजमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे सर्व काय माझं आवरलेलं आहे. किचन ओटा मी रात्री साफ करून ठेवलेला होता, पूर्ण किचन ओटा मी रात्री साफ करून ठेवलेला होता. तर आता चहा वगैरे सर्व काय झालं, खिचडीसुद्धा गरम केली गेलेली आहे. तर चला सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावं ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा किचनसुद्धा सर्व काही आवरला गेला. तुम्हाला बॅक कॅमेराने पण दाखवला होता मी, आता फ्रंट कॅमेराने पण दाखवते हे. तर देवांची तर देवपूजा होत नाही आहे, कारण इकडे सुद्धा हॉलमध्ये सुद्धा सर्व काही आवरलं गेलेलं आहे. माझं पूर्णपणे आवरून झालेलं आहे इथं. तर बघा हे पण पूर्ण आवरून झालेलं आहे. टी व्ही वगैरे सोफे वगैरे सर्व काही. लवकर जर उठलं ना तर लवकर सर्व काही काम आवरलं जातं. तर चला आता नाश्त्याची सुरुवात करणार आहे मी. नाश्त्यासाठी आता खिचडी तर झालेली गरम, हे पण सर्व काही आवरून झालेले आहे, पुसलं पण गेलेलं आहे. खिचडी तर झाली, आता दशम्या करते. चला आज मी बनवणार आहे नाश्त्यासाठी दुधडीच्या दशम्या, कडणाचं पीठ टाकून. कडणाचं पीठ दळून आणलेलं आहे मी. तर त्यासाठी बघा दूधही अर्धी कापून घेतलेली आणि ती किसून घेतला मी दुधईला. बघा अशी बारीक किसून घेतली. त्यानंतर आपल्याला थोडेसे टाकायचे इथं कांदा कापलेला आहे मी, एक बारीक कांदा कापलेला आहे, तो आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं टमाटे टाकायचे आहे. त्यानंतर तर टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीर तर छानच धुवून मग कापून घेतलेली आहे मी. त्यानंतर इथं टाकायचं आहे आपल्याला कोबी, फ्लावर कोबी एकदम बारीक चिरलेली आहे मी, ती टाकली. खूप छान लागते चव कडाण्याच्या पिठामध्ये. तर आता मी इथं टाकते थोडंसं मीठ, सेंधा नमक टाकलेलं आहे मी इथं आता. त्यानंतर एक चम्मच धना पावडर टाकायचा आहे आपल्याला, एक चम्मच आपल्याला लाल शिमला चटणी टाकायची आहे, एक चम्मच तिखट चटणी टाकायची आहे, थोडीशी आपल्याला इथं हळदसुद्धा टाकायची आहे. आता हे सर्व काही मिश्रण आहे ना आपल्याला आधी दोन वाट्या पीठ मी इथं टाकणार आहे. थोडंसं जिरं टाकलं मी आणि थोडा हिंग टाकला नंतर. तर बघा हे कडणाचं पीठ दळलेलं आहे मी. तर आता दोन वाट्या मी इथं टाकणार आहे, नाश्त्यासाठी बनवते मी. तर दोन वाट्या पीठ इथं टाकलेले आहे. तर आता चला पीठ भिजून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला इथं. तर मी इथं पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. हे कडणाचं पीठ तुम्ही म्हणणार हे कशाचं पीठ आहे, उडदाची डाळ असते आपली, त्याच्यामध्ये जुवार टाकायची, अर्धा पावशेर उडदाची डाळ, त्याच्यामध्ये दोन पावशेर जुवार टाकायची. हे बघा असं भिजून घेतलेलं आहे छान प्रकारे. तर दोन पाव हे बघा दोन पावशेर जुवार टाकायची, अर्धा पावशेर उडदाची डाळ टाकायची, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, थोडा थोडं मीठ, थोडी बडीशोप असं चक्कीवरून दळून आणायचे आणि मग त्याला म्हणतात कडणाचं पीठ. अशा प्रकारे मी दळून आणलेलं आहे. तर बघा अशा मी आता कडणाच्या भाकरी बनवून घेणार आहे. लाटायला पण खूप सोप्या असतात, पण खायला खूप छान लागतात. तुम्ही नुसतं मीठ टाकून सुद्धा भाकर बनवू शकतात, चटणीसोबत खाऊ शकता, ती सुद्धा छानच लागते. पण माझ्याकडे दूधही पण होती आणि सर्व काही वस्तू होते, त्यासाठी मी सर्व काही मिक्स करून मस्तपैकी असा धपाटेसारखी भाकरी बनवते मी, धपाटेच म्हणा. तर बघा अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटायला पण काही वाटत नाही, खूप छान लाटलं जातं, ते फाटत नाही आणि तुटत नाही. तर बघा ही अशी लाटली गेलेली आहे. मी आता गॅसवर तावा ठेवलेला आहे, तर ताव्यावर आपल्याला ही भाकर टाकायची. ही बघा दशमी म्हणतात, दूधही कडाण्याच्या पिठाच्या दशम्या. तर बघा आता आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे वरून, आजूबाजू कडीने थोडंसं तेल आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तो तुम्ही बघितलाच असेल, पण त्याच्यामध्ये असं सांगितलेलं नसतं, म्हणजे बोललेलं नसतं ना, त्याच्यासाठी समजत नाही. गाणं टाकलेलं आहे मी त्याच्यावर, तर त्याच्यासाठी मी आता हा तुम्हाला सांगून सांगून दाखवते, म्हणजे तुम्ही कधी बनवणार ना तर तुम्हाला बनवायला सोपं जाईल त्यासाठी. तर बघा मी आता पलटून दिलेली आहे आणि वरून सुद्धा तेल टाकून दिलेलं आहे. तर खूप अशी खरपूस शेकून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा पूर्णपणे अशी खरपूस शेकून घ्यायची आहे. तर आधी मी दोन भाकरी केल्या, त्या यांना दिल्या नाश्त्याला. आता ह्या दोन परत करून घेतलेल्या आहे मी. तर चला आता ही भाकरसुद्धा काढून घेते. तुम्हाला एकच करून दाखवले मी, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो त्यासाठी. तर बघा मी आता इथं तुम्ही टमाटा सॉस सोबत किंवा दही सोबत असं खाऊ शकता, किंवा चटणी बनवताना ती चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. पण मी ही सुकी चटणी बनवलेली आहे शेंगदाण्याची, शेंगदाण्या खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे मी. तर मला याच्यासोबतच आवडतात त्यासाठी. तर वरून मी थोडंसं तेल पण टाकून घेणार आहे. खूप छान अशी दशमी झालेली आहे इथं. अशा प्रकारे मी या दशम्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा बनवून बघू शकता आणि खाऊ शकता, खूप छान राहतात. लहान मुलांना टिफिनला तुम्ही जरी दिले ना तरीसुद्धा खूपच सर्व टिफिन आवडीने संपवून येतील ते. तर बघा अशा प्रकारे. तर चला आता सकाळचा नाश्ता तर झालेला आहे आपला. त्यानंतर आता दुपारचं टेन्शन, काय बनवायचं काय बनवायचं. तर मी इथं घेतला आहे फ्लावर कोबी, त्याला मस्तपैकी कापून घेतलेलं आहे. तर चला आता मी धुवून पण घेणार आहे, याच्यामध्ये पाणी टाकणार आहे मी. पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. कोबी बनवून घेते. तर बघा कोबीमध्ये आता मी इथं पाणी टाकलेलं आहे धुण्यासाठी. कोबी स्वच्छ मस्त धुवून घ्यायची आपल्याला. बघा आपली भाजी आता शिजण्यात आलेली आहे. बाजरीच्या भाकरसोबत काला नमक खायसाठी चिरून घ्यायची तिला, नंतर भाजी टाकायची, छान लागते. तर बघा मी इथं आता तेल टाकते कोबी बनवण्यासाठी. कोबी फ्लावर बनवायची मला इथं, त्यासाठी मी इथं तेल टाकलेले आहे, दोन ते तीन पळ्या तेल टाकलेले आहे मी. आपल्याला आता टाकायचं आहे इथं जिरं. जिरं छान प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट मी इथं टाकलेली, ती पण छान असं मस्त परतून घ्यायची आहे.
त्यानंतर मी इथं एक टमाटा कापलेला आहे, तो टमाटासुद्धा मी इथं टाकलेला आहे. कांदे संपलेत माझे, त्यासाठी मी कांदा काही इथं वापरलेला नाही. बिना कांद्याची बनवली ना तरीसुद्धा खूप छान लागते. तर चला मी आता इथं धुतलेला कोबी टाकणार आहे. आता मी इथं कोबी धुवून टाकून दिलेली. त्यानंतर थोडंसं चवीनुसार आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे.
हो.
त्यानंतर आपल्याला थोडी हळद टाकायची आणि हे चांगलं मस्त असं परतून घ्यायचं आहे. सर्व काही असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला इथं आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. परतून झाल्यावर परतून झालेले मी आता इथं झाकण ठेवते. त्यानंतर बघू पाच मिनटं झाले आपले कोबी फ्लावर कसे झालेले. कोथिंबीर टाकायची बाकी होती, आता कोथिंबीर पण टाकते. कोथिंबीरसुद्धा आपल्याला परतून घ्यायची. तर त्याला अजून दोन पाच मिनटं झाकून देते. कोबी शिजल्यावरच मी चटणी वगैरे टाकते, कारण की कोबी जर खाली लटकून जाते ना तर आपली चटणीसुद्धा पूर्णपणे जळून जाते. त्यासाठी मी आता वरून चटणी टाकणार आहे. कोबी आपली छान मस्त शिजून झालेला आहे. तर आता इथं मी टाकली शिमला चटणीची चटणी, शिमला मिरचीची चटणी, त्यानंतर थोडीशी तिखट चटणी आणि हे पण आपल्याला परतून घ्यायचे. हळद मीठ आधीच टाकलेलं होतं मी, त्यासाठी हे सुद्धा आता आपल्याला परतून घ्यायचे. आपली कोबी पूर्णपणे इथं झालेली आहे, पण दोन मिनटं तरी सुद्धा आपल्याला राहू द्यायची, कारण की चटणी मस्त कोबीमध्ये मिक्स होईपर्यंत. आणि असं छान परतून घ्यायचं आहे, थोडं परतवतच राहायचं आहे. तर परत मी झाकते, नंतर थोड्या वेळाने मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केलेला आहे. आता मी यांना आता चला एका बाउलमध्ये मी कोबी काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी एका बाउलमध्ये फ्लावर कोबी बनवलेली मी काढून घेतलेली आहे. आज थोडा उशिराने जेवणार आहे आम्ही, कारण की नाश्ता केला होता त्यासाठी भूक नाही आहे, पण स्वयंपाक करून ठेवून दिला. तर चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.